आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ NEWS. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. मी आपल्यासोबत dadarao wagh. जामनेर तालुक्यातील वाकोद येथे श्रीराम मंदिर सभागृहाचे भूमिपूजन मंत्री गिरीशमहाजन यांच्या हस्ते संपन्न. जामनेर तालुक्यातील वाकोद येथे श्रीराम मंदिर परिसरात प्रस्तावित श्रीराम मंदिर सभागृहाचे भूमिपूजन आज मंत्री गिरीशमहाजन यांच्या हस्ते करण्यात आले. या सभागृहासाठी सुमारे एक कोटी रुपयांचा निधी मंत्री गिरीशमहाजन यांच्या अथक प्रयत्नातून मंजूर करण्यात आला असून यावेळी गावात आध्यात्मिक व सांस्कृतिक उपक्रमासाठी भक्कम पायाभूत सुविधा उभारली जाणार. सदर सभागृहाचे काम आजपासून सुरू झाले असून लवकरात लवकर पूर्ण करून ते प्रभू श्रीराम भक्तांच्या सेवेत अर्पण करण्यात येईल, अशी माहिती यावेळी देण्यात आली. ग्रामस्थांनी यावेळी मंत्री गिरीशमहाजन यांचे विशेष आभार मानले असून गावाच्या विकासात हे सभागृह एक महत्त्वाचे पाऊल ठरेल असा विश्वास देखील ग्रामस्थांनी येथे व्यक्त करण्यात आला. या बातमीचे विशेष कव्हरेज MJ NEWS प्रतिनिधी दीपक गायकवाड यांनी केले.
त्याच्यावर पुन्हा एक मजला आणि त्यासाठी एक कोटी दहा लाख रुपये आपण या कामाला दिलेले आहेत. त्या कामाची आज आपण सुरुवात करतो आहोत. अतिशय सुंदर अशी वास्तू, कारण सव्वा म्हणजे एक कोटी सव्वा कोटीमध्ये सुंदर अशी वास्तू या ठिकाणी तयार होईल आणि मग वरती आपल्याला सर्वच कार्यासाठी, मग लग्न कार्य असतील, धार्मिक कार्य आहेत, सामाजिक कार्य आहेत, कुठल्याही कामाला या ठिकाणी हा हॉल अतिशय उपयोगी पडेल. आपण या ठिकाणी सगळी यादी वाचून दाखवली. मलाही माहित नव्हतं की एवढे पैसे कसे काय माझ्याकडून दिले गेले या गावाला.
म्हणजे आजूबाजूच्या गावामध्ये मग आम्हाला काय दिलं असं आलं ना गणपती ना, हा देशमुखांनी फसवला मला. साखरादेवीला पन्नास लक्ष रुपये, दत्त मंदिराला तीस लाख रुपये, साई मंदिराला पन्नास लाख, गजानन महाराज मंदिर पन्नास लाख, राम मंदिर एक कोटी दहा लाख, अहिल्यादेवी होळकर सभागृहाला एक कोटी रुपये त्या ठिकाणी दिले, पांडेश्वर मंदिर पाच कोटी रुपये दिले, साधीखाड्याला पन्नास लाख, बौद्धविहाराला पस्तीस लाख, जिल्हा वस्ती सभागृहामध्ये सभागृह करायचे त्याला काही पंचवीस तीस लाख दिलेले आहेत, सिमेंट बांध आहेत अडीच कोटी त्याला दिलेले आहेत. मला वाटतं त्या भागाचा विकास झाला पाहिजे, आपली अपेक्षा आहे, रास्त आहे. आणि म्हणून <clears throat> बागपूर धरणाच्या माध्यमातून धरण जवळपास आठशे नऊशे कोटी रुपये धरण करून धरण पूर्ण झालेलं आहे. आता पंधराशे कोटी रुपयाचं मी या महिन्यामध्ये टेंडर काढतोय. त्या टेंडरच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सुद्धा या ठिकाणी आपल्या गावापर्यंत आम्ही या ठिकाणी शेतीला देण्यासाठी पाणी आणतो आहोत. अशा अनेक योजना आहेत. वेळ कमी आहे, आज आपल्याला पंढरपूरला जायचं आहे. जामनेरला सगळे वारकरी येऊन बसले, तर पण आज सहा हजार लोक आपण पंढरपूरला जातो आहोत. एक पूर्ण ट्रेन केलेली आहे. तिकडे शेंदुर्णी, लोहारा, नाचनखेडा गटासाठी आपण पन्नास बस केल्या आहेत. पन्नास बसवरून अडीच हजार सगळे वारकरी त्यातून जातील आणि ट्रेनवरून जवळपास साडेतीन हजार म्हणजे असे जवळपास सहा हजार महिला आमच्या भगिनी आहेत, पुरुष मंडळी आहेत, सिनियर आहेत, ज्येष्ठ आहेत, त्यांना आपण पंढरपूरची वारी करत आहोत. म्हणजे मागच्या वेळेला पाच साडेपाच हजार झाले आणि आता सहा हजार, जवळपास अकरा हजार लोकांना आपण पंढरपूरची वारी या ठिकाणी करतो आहोत. त्यामागचा उद्देश हाच आहे की प्रत्येकाचं स्वप्न असतं पंढरपूरला जावं, पांडुरंगाचं दर्शन घ्यावं, चंद्रभागेत स्नान करावं, पण जमत कोणाला नाही, <clears throat> अनेकांना जमत नाही. कोण जाईल, कसं जाईल, कुठे जायचं, काय करायचं, त्यामुळे कोणी ते धाडस करत नाही. आणि म्हणून मागच्या काळामध्ये आमच्या ज्येष्ठ आज्या ज्या आहेत त्या जास्त होत्या, सत्तर वर्ष, पंच्याहत्तर वर्ष, ऐंशी ऐंशी वर्षाच्या आज्या त्या ठिकाणी आल्यात आणि त्यांनी पांडुरंगाचं दर्शन घेतलं. आणि निश्चित त्यांना ते पुण्य आहेच, पण थोडंफार पुण्य त्याच्याबरोबर मलाही मिळतंय त्याचं दर्शन करण्याचं, मला असं या ठिकाणी वाट-, वाटतंय. आणि म्हणून आताच नाही तर मी ठरवतो की दरवर्षी दहा अकरा हजार वारकऱ्यांना पांडुरंगाचं दर्शन घडवायचं आपण दरवर्षी. एकदा आषाढी झाली आणि त्यावेळेला तिथे खूप गर्दी असते, प्रचंड गर्दी असते, आपलं पाय ठेवायला जागा नसते, त्यावेळेला खूप हालत खराब असते, त्यावेळेला आपल्याला बसही मिळणार नाही, रेल्वे मिळणार नाही, इतकी गर्दी त्या ठिकाणी असते. आणि म्हणून झाल्यानंतर मग आपण त्या ठिकाणी आठ पंधरा दिवसांनी जायचं, शांततेत दर्शन घ्यायचं, स्नान करायचं चंद्रभागेमध्ये आपण ठरवलेलं आहे. मग तिथे सभागृह मिळतात, थांबायला जागा मिळते, स्वयंपाकाची व्यवस्थित व्यवस्था होते आणि पाच सहा हजार लोकांना, सहा हजार लोकांना जेवायला, खावायला, नाश्ता करायला वेळ लागतो. आणि त्यामुळे मला असं वाटतं की हा मुहूर्त आपण निवडलेला आहे. श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे. गटारी काल झाली ना, का आज आहे?
वाकोदची गटारी काल झाली का? नक्की गटारी बंद? हा, नाही तर मग मंदिर बांधायचं आणि बस आदल्या दिवशी गटारी.